जगाला मानवतेचा उपदेश देणारे सामाजिक समतेचे जनक, उच्च पराकोटीचे सद्गुरू, जगद्विख्यात तत्वज्ञानी, थोर प्रबोधनकार, युग परावर्तक, राजयोगी, नवनिधी, अष्टसिद्धिप्राप्त, वेदशास्त्र पारंगत, अहिंसा मार्गाने या देशामध्ये पहिली गोहत्याबंदी घडवून आणणारे गोहत्याबंदीचे जनक, सामाजिक समतेचे कृतिशील जनक, अंधश्रद्धा, अज्ञान हे संपुष्टात आणून सामाजिक पातळीवर खूप मोठ्या प्रमाणात जागृती निर्माण करणारे, निरपेक्ष भावनेने जनजागृती करणारे, जनजागृतीचे महामेरू, समाज सुधारक, शिक्षणाची ज्ञानगंगा बहुजन समाजाच्या दारात पोहोचवणारे आधुनिक भगीरथ, या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अहिंसा मार्गाने लाखो स्वतंत्र सैनिकाची किंवा देशभक्तांची फौज निर्माण करणारे देशभक्त किंवा राष्ट्रपुरुष, जगदविख्यात तत्वज्ञानी, थोर प्रबोधनकार, राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त वंजारी महासंघाच्या व जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने विनम्र अभिवादन.